नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपलं सेक्च्युअल लाईफ चांगलं होण्यासाठी आपल्याला प्रॉपर इरेक्शन येणं अत्यंत गरजेचं असतं. पण चांगलं इरेक्शन मिळण्यासाठी आपल्या ज्या फंटासीज असतात त्या पण हेल्दी पाहिजे आणि त्यामुळं आपल्याला चांगलं प्रॉपर स्टोनी हार्ड इरेक्शन मिळू शकतं. मग या फंटासीचं आणि या इरेक्शनचं हे काय रिलेशन आहे तेच आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा किंवा काउन्सिलिंग करण्याचा जो माझा म्हणजे एफर्ट्स आहे त्याला तुम्ही चांगली साथ देत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला चांगलं सबस्क्राईब केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या मराठी बांधवांना नक्कीच बेनिफिट होतो आहे. आणि मला वाटतं की तुम्ही जितक्या जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना चांगलं स्प्रेड करसाल तितकं त्यांना चांगलं नॉलेज घरच्या घरी मिळू शकतं आणि त्यांचं लैंगिक आयुष्य सुधारण्यासाठी तुम्ही पण त्यांना चांगल्या प्रकारे मदत करू शकता. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की फंटासीज आणि इरेक्शन याचं रिलेशन काय आहे. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा बघा तुम्ही आपण एखाद्या हॉटेलपासून किंवा एखाद्या स्ट्रीट फूडच्या गाडीपासून आपण जेव्हा केव्हा आपण जात असतो तेव्हा आपल्याला काहीतरी म्हणजे आपल्या अन्नाचा किंवा काही फोडणीचा किंवा आपला सुगंध येतो तेव्हा आपल्याला भूक लागते, क्रेविंग होतं आणि आपल्याला खायची इच्छा होते. त्याचप्रमाणे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये जर तुम्ही चांगल्या फंटासी जर नाही केल्या किंवा काही चांगले वेगळे विचार नाही केले किंवा काही इमॅजिनेशन नाही केलं तर तुमच्या हार्मोनल सिक्रेशनमध्ये नक्कीच कमतरता येणार आणि त्याच्यामुळे जे तुम्हाला चांगले स्ट्रॉंग हार्ड इरेक्शन मिळायला पाहिजे ते मिळणार नाही. तर जितकं तुम्ही स्ट्रॉंग फंटासी करणार, जितके चांगले विचार करणार, जितकं स्ट्रॉंगली तुम्ही म्हणजे स्वप्न बघणार तितके जास्त तुम्हाला चांगले हार्मोन्स मिळतील आणि त्याच्यामुळे चांगले उत्तेजना मिळेल, त्याच्यामुळं त्याची तुमची काम इच्छा करण्याची इच्छा वाढेल आणि उत्स्फूर्तपणे तुम्ही काम करून तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळण्याचे चान्सेस खूप जास्त होऊन जातात. पण काही वेळा काय होतं मित्रांनो की आपल्या डोक्यामध्ये अँझायटी म्हणा किंवा डिप्रेशन म्हणा किंवा काही कामाचे किंवा काही कर्जाचे म्हणा किंवा काही आपल्या पाठीमागं मुलामुलींचे व्याप असतात, काही असतात फॅमिलीचे किंवा काही जर निगेटिव्ह थॉट असतील तर आपल्या फंटासीला कुठे ना कुठे स्टॉप होतो आणि त्या सेक्च्युअल फंटासी आपण आपल्या माइंडमध्ये निर्माण करत नाही आणि डायरेक्ट आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करण्यासाठी जातो तेव्हा कुठे ना कुठे आपले हार्मोन्स कमी पडतात आणि त्याच्यामुळं आपल्याला जितकं प्रॉपर इरेक्शन मिळायला पाहिजे तितकं मिळत नाही किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला इरेक्शन मिळतं पण जेव्हा केव्हा आपण इंटरकोर्स करायला जातो तेव्हा ते इरेक्शन मागं होऊन जातं. तर असे बरेच पेशंट माझ्याकडे येतात की डॉक्टर साहेब, की माझं प्रॉपर इरेक्शन होतं, पण नेमकं जेव्हा मी इंटरकोर्स करायला जातो तेव्हा माझं इरेक्शन निघून जातं. तर याला मेन कारण जे असतं की तो कुठं ना कुठं तुमच्या जे फंटासीज असतात, तुमचे विचार असतात, तुमची काम इच्छा आहे, त्याच्यामध्ये अभाव असू शकतो. आणि हा अभाव असणं हे पण एक कारण इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी आहे, तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितलेलं नाही आहे. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या गोष्टी असतात, छोट्या मोठ्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य खूप चांगलं होऊ शकतं. म्हणून जर तुम्हाला स्टोनी हार्ड चांगलं इरेक्शन पाहिजे असेल, that to be without taking the ashwagandha, shilajit किंवा डॉक्टरांची मदत न घेता तुम्हाला घरच्या घरी जर करायचं असेल तर जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करत असाल, जेव्हा केव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीला तयार होत असाल तर तुमच्या पार्टनरला पण उत्तेजित करा, त्यांच्याशी पण नॉटीपणानं वागा किंवा नॉटी विचार म्हणजे थोडं टॉक करा किंवा काही सेक्सी टॉक करा. तुमच्या मनामध्ये फंटासी आणा, तुमच्या मन ज्या मनातल्या फंटासी आहे तुमच्या पार्टनरला सांगा, त्यांच्या पण माइंडमध्ये उतरू द्या आणि दोघांचं जर प्रॉपर एन्जॉयमेंट म्हणजे फंटासी एकत्र आल्या तर तुम्हाला ते म्हणजे परिपूर्ण तुमची सेक्च्युअल ॲक्ट होऊ शकते आणि दोघांना त्याच्यामध्ये आनंद मिळू शकतो आणि दोघांनाही ऑर्गॅझम मिळाल्यामुळं हे परिपूर्ण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी होऊ शकते. तर मित्रांनो, फंटासी हे खूप महत्त्वाचं आहे, विचार करणं विच खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही गोष्ट करण्याच्या अगोदर तुम्हाला इवन स्विमिंग पूलमध्ये उडी मारण्याच्या अगोदर पण तुम्हाला विचार येणं खूप महत्त्वाचं आहे. विचार जर पक्के झाले तरच तुम्ही उडी मारू शकता. त्याचप्रमाणे जितके चांगल्या फंटासी तुम्ही तुमच्या माइंडमध्ये करसाल, सेक्च्युअल विचार करसाल, सेक्च्युअल थॉट करणार, तितकं चांगलं स्ट्रॉंग इरेक्शन तुमचं वाढू शक तुम्हाला मिळू शकतं. कारण की टेस्टोस्टेरॉन हार्मोन बूस्ट करण्यासाठी चांगल्या फंटासी करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. धन्यवाद.